कशामध्ये? काही माहिती नाही. हा? मोबाईल, बरोबर? सगळ्यांचं याच्यावर एकमत आहे. मोबाईलमध्ये वेळ वाया जातो असं कोणाकोणाला वाटतंय? फक्त 4-5 लोकांना वाटतं, बाकी सगळ्यांना वाटतंय मोबाईल चांगला आहे, बरोबर? मोबाईलमध्ये जेवढं चांगलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पद्धतीने ते वाईटही आहे. म्हणजे मोबाईल शाप आहे की वरदान आहे? तर तो शापही आहे आणि वरदानही आहे. फक्त आपण त्याचा वापर कशा पद्धतीने करतो त्यावर अवलंबून आहे. जर मोबाईलचा तुम्ही दुरुपयोग केला तर तो शाप आहे, पण तो चांगल्या पद्धतीने केला, म्हणजे याच्या आधीच्या डॉक्टर पिढ्या ज्या घडल्या त्यांचं नशीब तुमच्यासारखं नव्हतं. त्यांना सगळं पुस्तकामधून शोधावं लागत होतं, शिक्षक सांगतील तेच ऐकावं लागत होतं. आता तुमच्या हातामध्ये मोबाईल आहे, एखादा शब्द अडला, एखादं प्रकरण अडलं तर तुम्ही त्या मोबाईलवर सर्च करू शकता आणि काही सेकंदाच्या आत तुम्ही ते ज्ञान प्राप्त करून घेऊ शकता. म्हणजे मोबाईलचा वापर तुम्ही जेवढा चांगला कराल तेवढा तो चांगला आहे, आणि जेवढा वाईट पद्धतीने कराल तेव्हा तो वाईटही आहे. आणि म्हणून मोबाईलचा वापर किती करायचा, का करायचा, कशासाठी करायचा हे एकदा आपण ठरवलं पाहिजे. आजचा पहिला दिवस आहे तुमचा, आज ठरवा मी मोबाईलला कधी हात लावेन, किती वेळा हात लावेन, कशासाठी हात लावेन आणि त्याच्यामधून काय शिकेन. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय. म्हणजे मी आतापर्यंत, आता मॅडमनी जो परिचय वाचला त्यामध्ये सांगितलं की मी आतापर्यंत 2000च्या आसपास लेक्चर दिलेत कॉलेजच्या मुलांमध्ये. प्रत्येक कॉलेजमध्ये हीच समस्या आहे की काही मुलींचं आयुष्य बर्बाद झालंय, काही मुलांचं आयुष्य बर्बाद झालंय. बऱ्याच वेळा त्या मोबाईलचा एवढा घाणेरड्या पद्धतीने गैरवापर केला जातोय की तो वापर आपल्या सगळ्यांच्या जीवावर बेततोय. प्रचंड बदनामी, प्रचंड ब्लॅकमेलिंग, म्हणजे अक्षरशः वाटतं त्या कॉलेजमध्ये जाऊ नये.
पुन्हा तुम्हाला तोंड दाखवू नये. पोलीस केसेस झाल्यात, आत्महत्या झाल्यात, अनेक गोष्टी घडत आहेत. आणि नेमकं आम्हाला तेच शिकवलं जात नाही, तेच सांगितलं जात नाही की आम्ही नेमकं काय करायला पाहिजे. म्हणजे एखाद्याच्यावर जेव्हा प्रसंग येतो तो प्रसंग बघितल्यानंतर आपल्याला वाटतं त्यांच्यावर झालंय, आपल्यावर तर झालेलं नाही आहे. आणि मग त्या मोबाईलचा वापर हा आपल्याला शाप ठरतो. म्हणून आपल्या करिअरमध्ये सर्वात मोठा जो अडथळा आहे तो आहे मोबाईलचा. आणि सगळ्यात यशस्वी फॅक्टर जो आहे तोही मोबाईलच. म्हणून मोबाईलवर आजपासून आपण काय पाहायचं, काय ऐकायचं, कोणाला काय पाठवायचं. म्हणजे माझ्याकडे एक पुस्तक आहे जिव्हाळा म्हणून, मी हे खूप आधीच लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये लिहिलं होतं, म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं आपण मेसेज पाठवला आणि आपण सांगतो तो डिलीट करा, बरोबर ना? मेसेज पाठवतो आणि काय सांगतो, तो डिलीट करा. तो डिलीट कधीही होत नाही. तो आपल्या मोबाईलवर डिलीट होतो, तो कंपन्यांकडे कायमस्वरूपी राहतो. म्हणजे मी 20 वर्षापूर्वी घेतलेल्या मोबाईलमधून मी कोणाला कोणता मेसेज पाठवला, आज जर ते कंपनीकडनं मागितलं तर त्याची सगळी लिस्ट आपल्याकडे येते पुराव्यासहित. म्हणून मेसेज तुम्ही कितीही वेळा डिलीट करा, एकदा का तुमच्या हातनं मेसेज गेला, एकदा का तुमच्या हातनं तो तुमचा व्हिडिओ गेला, तुमचा फोटो गेला की कायमस्वरूपी तुम्हाला भीतीच्या सावटाखाली जगायचं आहे, तुम्हाला सतत ब्लॅकमेलिंगला सामोरं जायचं आहे, तुम्हाला बदनाम व्हायचं आहे. आणि म्हणून कॉलेजच्या प्रत्येक तरुण तरुणीने ठरवलं पाहिजे की माझ्या मोबाईलमधनं मी काय पाठवायचं, मी काय त्याच्यावर वाचायचं, कुणाला काय शेअर करायचं, एवढं जर तुम्ही पहिल्या दिवसामध्ये जर शिकून घेतलं तर तुमची पुढची 3-4 वर्ष या कॉलेजची ही सुखी समाधानामध्ये जातील. चांगल्या प्रकारे तुमचं करिअर हे उज्ज्वल होईल, तुम्ही आदर्श डॉक्टर होऊ शकाल. माझ्या तुम्हाला अगदी अंतकरणापासून शुभेच्छा आहेत, तुम्ही चांगले डॉक्टर व्हा. आमच्या कॉलेजमधनं एक चांगल्या डॉक्टरांची पिढी घडावी, तुमच्याबरोबरच आमच्या कॉलेजचंही नाव हे नावारूपाला यावं. जगभरामध्ये तुम्ही जिथे जाल तिथे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवावा, ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि समजा ही तुम्ही तुमची अपेक्षा पूर्ण केली नाही तर आम्हाला आमच्या प्राध्यापक त्यांना कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. तुमची बॅच गेली, दुसरी बॅच येणारच आहे. एखाद्या कारखान्याप्रमाणे माल तयार होणार आहे, मटेरियल बाहेर पडणार आहे, पण ते मटेरियल कोणत्या ताकदीचं असावं, ते कोणत्या क्वालिटीचं असावं, याच्यासाठी आमचे प्राध्यापक प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. येत्या पहिल्या वर्षासाठी ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांना सांगतोय की शिक्षण घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे, ज्ञान घेणं हे तुमच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून आहे. तुम्ही नेमकं काय करायला इथे आलात हे ठरवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज पहिल्या दिवशी तुम्ही काय निर्णय घेणार आहात? कोण बोलेल?